आपण पाहत आहात KS news Marathi.
Kunikonur तालुका जतचे सुपुत्र श्री रावसाहेब खर्जे यांची पवित्र पोर्टलमधून बिळूर हायस्कूल येथे शिक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार संपन्न. कुणीकोणूर येथील रावसाहेब खर्जे यांचे शिक्षण झाले, BA B.Ed झाले असून त्यांची शिक्षकपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय प्राथमिक शिक्षक संघटनेचे जत तालुका अध्यक्ष देशमुख रोडे व माध्यमिकचे जत तालुका अध्यक्ष श्री राजगे सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी लहान बंधू दादासाहेब खर्जे उपस्थित होते. KS मराठीसाठी संजय कांबळे, उपसंपादक, कुणीकोणूर, जत.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.